गडचांदूर शहरातील उपरवाही येथील हरदोना येथे अंबुजा फाउंडेशनच्या वतीने महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी विविध स्टॉल लावत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोरोना काळात महत्त्वपूर्ण भूमिका निभावणाऱ्या आशा वर्कर केसर कातकर यांचा सत्कार करण्यात आला. आयोजित कार्यक्रमात महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महिला दिन कार्यक्रमात असंख्य महिलांची उपस्थिती होती.
तेरे मन में शिवा, सांसों में शिवा, हर घड़ी में शिवा, आज गूंजा हुआ है जय जय शिवा, तेरे मन में शिवा.
मेरे मन में शिवा, प्राणों में शिवा, हर दिशा में शिवा,
माझं नाव इंदिरा कितेश बंडवाला आहे. माझ्याकडे कुक्कुटपालन आहे आणि कुक्कुटपालन मी चांगल्या तऱ्हेने पार पाडत आहे आणि माझ्याकडे अंडा प्रोडक्ट म्हणजे अंडे रोजचे माझ्याकडे विकल्या जाते. 15 रुपये अंडे मी विकते आणि त्याच्यापासून मला खूप सारा फायदा झाला आहे आणि मला महिन्याचे 6,000 रुपये मिळतात आणि बँकेची किस्त पण मी त्याच्यातूनच भरते आणि इतर खर्च पण घरामध्ये मी त्याच्यातूनच करते आणि मला त्याच्यामुळे खूप लाभ आहे. आणि मी घरगुती बाई आहे. मला घरात कामं, फक्त घरचीच कामं करायची आवड होती, पण मला असं वाटते आता मी खूप छान कामं करते. माझ्याकडे 2-3 बिझनेस आहे. अंड्याचं पण आहे, कपडे पण विकते मी आणि माझ्याकडे शेळीपालन पण आहे.
आज दिनांक 8 मार्च 2022 रोजी हरदोना खुर्द या ठिकाणी जागतिक महिला दिवस आयोजित करण्यात आला. या ठिकाणी गावागावातून महिला आलेल्या आहेत. महिलांना अशी कुठेही संधी मिळत नाही की ज्यांना आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि बीपी शुगर हा असा स्लो पॉयझन असणारा आजार आहे का तो लक्षात येत नाही लवकर आणि महिलांना ते लक्षात न आल्यामुळे महिला आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि तपासून घ्यायला पाहत नाही. म्हणून त्याकरिता आम्ही अंबुजा सिमेंट फाउंडेशनच्या सखी या ठिकाणी स्टॉल लावून महिलांची बीपी व शुगर तपासणी करून घेतली आहे.
महिलांना हा जास्ती त्रास होत असतो. महिलांना कुठेही संधी मिळत नसते, मुभा मिळत नसते आणि ह्या दिवशी आपल्या आरोग्याची पण तिनं सेवा घ्यायला पाहिजे, संधी मिळाली पाहिजे, ती घराच्या बाहेर पडली पाहिजे, सगळ्या तिच्यामध्ये गुणवत्ता असायला पाहिजे, म्हणजे आज जागृत झाल्या पाहिजे. यासाठी आम्ही आज इथे महिला जागतिक दिनानिमित्त इथं शुगर बीपी तपासणीचा स्टॉल पण लावलेला आहे.